नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, shani dosh दूर करण्यासाठी शनिवारी करा गुपचूप ही कामे, सर्व अडचणी होतील दूर, तर शनी राहील शुभ स्थितीत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, शनिवार हा कर्मदाता आणि न्यायाचा देवता शनी महाराजांचा दिवस आहे. शनिवारच्या दिवशी शनीशी संबंधित उपाय केल्याने शनी दोषापासून आराम मिळतो. पण हे उपाय कोणालाही न सांगता गुपचूप करावे. आठवड्यातील शनिवारचा दिवस हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनीची उपासना केल्याने व्यक्तींच्या जीवनातील दुःख कमी होतात. यामुळे कामात येणारे अडथळे आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तर मित्रांनो, वैदिक ज्योतिषात शनिदेवाला विशेष स्थान आहे. शनीला न्यायदेवता म्हटलं जातं, कारण तो व्यक्तीला त्याच्या कर्माच्या आधारावर फळ देतो. शनी हा अत्यंत संथ गतीने फिरणारा ग्रह आहे, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम देखील व्यक्तीवर दीर्घकाळ राहतो. अशा वेळी शनिवारी शनीशी संबंधित काही उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्यांपासून आराम मिळतो. तर मित्रांनो, शनिवारी शनीची पूजा का करावी जाणून घ्या. शनीचा शुभ प्रभाव असल्याने माणूस यशाकडे वाटचाल करत राहतो. पण हे जर shani dosh किंवा शनीची sadesatti मागे लागली तर केलेलं कामही बिघडतं. तसेच व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. या काळात काही विशेष उपाय केल्यास व्यक्तीला जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. तर शनिदेवाची पूजा करण्याची पद्धत जाणून घ्या. शनिदेवाची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्याच्या मूर्तीजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यावेळी त्यांना निळी फुलं, काळे उडीद, काळे कापड, काळे तीळ अर्पण करा. नंतर पुन्हा मोहरीचे तेल अर्पण करा. असं मानलं जातं की शनिवारी शनिदेवाला गोड पुरी अर्पण करावी, यामुळे तो खुश होतो. यानंतर काळ्या तुळशीची जपमाळ ठेवून ओम शम शनैश्वराय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर शनिदेवाची आरती सुरू करून पूजा संपवावी. तर मंडळी, शनिवारी करा हे उपाय. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, यामुळे शनी दोषापासून आराम मिळतो. तसेच शनिदेवाची कृपा अबाधित राहते. दर शनिवारी शनिदेवाच्या मंत्राचा जप करावा, यामुळे साडेसतीचा प्रभाव कमी होतो. शनिवारी शनी चालिसाचं पठण केल्यास शुभ फळ मिळतं. या दिवशी काळे तीळ, काळी छत्री, मोहरीचे तेल, काळे उडीद आणि शूज आणि चप्पल यांचं दान करावं. यामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि शनी दोषही कमी होऊ लागतात. मान्यतेनुसार शनिवारी हनुमानचे पूजा केल्याने देखील शनिदेव प्रसन्न होतात.
चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.